जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तीन ओवी दोनशे बासष्ट या ओवीचा थोडक्यात मतितार्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तैसे इही विन एकले आम्ही ज्ञान नाही देखिले, जैसे कोंडेनी पा गुंतले बीज निपजे. या ओवीचा थोडक्यात मतितार्थ सांगायचा झाला तर बीज हे ज्याप्रमाणे कोंड्याने वेढलेले असते त्याचप्रमाणे ज्ञान हे कामक्रोधाने आच्छादलेले असते आणि म्हणूनच शुद्ध ज्ञान आत्मसात करणे, ज्ञान मिळवणे हे अवघड गोष्ट आहे. ज्यावेळी कामक्रोधाला जिंकले असता त्याच वेळीस हे शुद्ध ज्ञान प्राप्त होते, परंतु या कामक्रोधांना जिंकणे खूप अवघड गोष्ट आहे. ज्याप्रमाणे जळते लाकूड विझवण्यासाठी आणखी दुसरी मोठमोठी लाकडे त्याच्यावर टाकली असता ती लाकडे त्या विस्तवाला विझवण्याऐवजी आणखीनच प्रज्वलित करतात, त्याचप्रमाणे कामक्रोध दूर करण्यासाठी उपाय योजले असता ते उपाय या कामक्रोधाला आणखीन सहाय्य करत असतात आणि म्हणून हे का कामक्रोध दूर करणे खूप अवघड गोष्ट आहे. परंतु ज्यावेळी सद्गुरूंच्या सानिध्यात गेले असता, त्यांनी दिलेल्या आत्मबोधावर रूढ झाले असता आपल्यातील हे षडविकार हळूहळू दूर होतात आणि आत्मिक स्वरूपाचे ज्ञान प्राप्त होत असते आणि हेच ज्ञान सर्वात श्रेष्ठ आहे. जय जय रामकृष्ण हरी.